राजू दादा गोरे मित्रमंडळ यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस. कुस्ती चालू झाली. Sikandar Shaikh विरुद्ध गनी पैलवान. नंबर 1 ची कुस्ती चालू झाली या मैदान मधली. वाह, अरे बाप रे, गनी पैलवान जी, सिकंदर शेख का बहुत बड़ा नाम है मिट्टी का कुश्ती में. ज्या पैलवानने पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली असा Sikandar Shaikh, जो जीता वही सिकंदर. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. फुरसदीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं हे रत्न, मोहोळचा पैलवान, गंगावेस तालीम कोल्हापूर. 43 वर्षानंतर गंगावेस तालमीला महाराष्ट्र केसरीची गदा या सिकंदर शेखने मिळवून दिली. दैदिप्यमान इतिहास गंगावेस तालमीचा. शाहू विजय गंगावेश, राजश्री शाहू राजांनी बांधलेली तालीम गंगावेश. राजू दादा गोरे यांच्याकडून, मित्रमंडळ यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं रोख बक्षीस आलेलं आहे. कुस्ती नंबर 1 ची चालू आहे. Sikandar Shaikh आणि गणी पैलवान, हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. हजारो वर्षापासून चालत आलेला,
हरीभाई मालजप्ते, निसर्ग हॉटेल, 11,000 रुपयाची या ठिकाणी 11,000 रुपये या ठिकाणी बक्षीस ठेवलंय. कुस्ती निकाली झाली की हॉटेल निसर्गाच्या वतीने या ठिकाणी 11,000 रुपयाचे पारितोषिक देण्यात येणार आहे.
शबास, हजारो वर्षापासून चालत आलेला एकमेव खेळ म्हणजे कुस्ती. राजू दादा गोरे मित्र परिवार यांच्याकडून Sikandar Shaikh पैलवानच्या कुस्तीसाठी 2000 रुपयाचं बक्षीस. तगडी कुस्ती चालू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत, काही घडू शकत. आज 26 जानेवारी. शबास, गणी पैलवानने खेमी पकडलेली आहे. तगडी कुस्ती. खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
कच्च्या दिलाची.
शबास, वा, चकार गार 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 फिरायला लागला. जसा देहाचा तसाच दिलाचा. निस्ता पदक मिळवणारा नव्हे, हजारोंची मळे जिंकणारा हाच तो Sikandar Shaikh.
थांबेल तो सिकंदर कसला, थांबणं त्याच्या रक्तातच नाही.
अशी तगडी कुस्ती चालू आहे. नको नको, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. अतिशय मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे आणि प्रेक्षकांचा आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब कोतबे मित्र परिवाराच्या वतीने सर्व प्रेक्षकांचा पुन्हा एकदा आभार मानताय. खऱ्या अर्थाने या मैदानाला शोभा प्रेक्षकांमुळेच. आणि गणी पैलवान खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. पैलवान पहिला वार म्हणजे पैलवान सदासजी घडत नाही. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो तवा हे शक्य होतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं ते याच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंका, संभाजी कावजी कोंडाकर, आनंदा खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. गणी पैलवान अतिशय तुल्यबळ आहे. हम भी कुछ कम नाही म्हणून गणी पैलवान लढतोय.
अहो आप्पा एक महिन्यापासून गुगलवर सर्च करत होते सिकंदरला पाडायला कोण आणायचं श्रीगोंद्यामध्ये, म्हणून गणी इराणी अशी कुस्ती घेतली.
पण अरे बापरे, हो बसा खाली, खाली बसा. हा,
सुंदर असं सुडगेंनी नियोजन केले, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद नानासाहेब.
या
कुस्ती चालू आहे. हे पहा, तिथं करंट आहे, तिथं कोणी वरती चढू नका, काहीतरी गालबोट लागेल असं कोणी कृत्य करू नका. अतिशय सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे.
अय, तिथं 1200 व्होल्टचा करंट आहे, कुछ भी नहीं बचेगा.
हो,
चलो
हे पहा, सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे अप्पासाहेबांनी. सर्वश्रेष्ठ दान अन्नदान अप्पासाहेबांच्या घरी. आणि दोघांची मशिनरी तापली. गणी पैलवान विरोधात Sikandar Shaikh अशी कुस्ती चालू झाली.
दोघांची मशिनरी तापली. दोन तुल्यबळ पैलवान लढतायत आमने सामने. हे 21वे शतक ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहताय. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. यासाठी निरोगी आणि निर्व्यसनी पिढी पाहिजे, ती या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती चालून घरी येते असते, आणि संतती चांगली नसेल तर कोट्यावधीची संपत्ती राहत नाही. बरोबर का अनिकेत भाऊ? ही वस्तुस्थिती आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. शबास शबास. आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे. एक लंगी बसवतोय Sikandar Shaikh आणि गणी पैलवान खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. काही घडू शकतंय. ज्याच्या तमाखासाचा, ज्याच्या ताकदीचा कुणाला अंदाज नाही असा सिकंदर. आपली कुस्ती या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह चालू आहे. ज्ञानेश्वर अस्वले यांच्या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह चालू आहे. आपली कुस्ती प्रशांत भागवत सरांचा युट्यूब चॅनल 2002, 2005, 2006 या काळातल्या कुस्ती आपल्याला पाहायला मिळायला लागली. खरोखर सोशल मीडिया पुढे आलं आणि कुस्तीचा प्रचार आणि प्रसार फार मोठा झाला. कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे सिकंदरने. मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे, पण गणी पैलवान तेवढ्याच तोला मोलाचा आहे. बाहेर कोणी बोलू नका, लय जण धरधर वडवड म्हणाले, पण सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. आणि एकचाक त्याची खासियत आणि मास्तरकी त्या डावा. एकचाक झोळी हुकमी डाव सिकंदरचा. झोळी डाव ते pailwan Sikandar Shaikh महाराष्ट्र केसरी झाला. 23 सेकंदा महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात चितपटीने जेवढ्या कुस्त्या झाल्या, तानाजीभाऊ आतापर्यंत 47 महाराष्ट्र केसरी झाले महाराष्ट्राचे. सर्वात सर्वात जरा साईडला उभा राहून बोललं तर सर्वात कमी वेळात महाराष्ट्र केसरी चितपटीने कुस्ती कोणी केली असेल तर या सिकंदर शेखने. हा एक इतिहास आहे. शबास.
अरे बापरे, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, कुस्ती खेळ आहे. महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी आणि पैलवानांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक पैलवान घडले. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, गणपतराव आंदेकर, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, रुस्तुम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा. आज पैलवान कितीतरी आपल्यामध्ये नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची आजही नाव अजरामर आहे. जीवनात येऊन कीर्तिमानी करायची असते, ती कीर्तिमानी केलेली आहे पैलवानांनी. म्हणून आज कितीतरी पैलवानचा नावाचा उल्लेख केला जातो. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान आणि नागपट्टी. भले भले भले, भारत माता की. हो, Sikandar Shaikh विजयी.